नमस्कार, मी दीक्षा. आज आपण मसाला किचन होममध्ये पाहणार आहोत मटर पनीर मसाला. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे. सर्वप्रथम मी इथे एक कांदा घेतलेला आहे, असं स्लाइस करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर 1 इंच आलं घेतलेलं आहे, रफली कट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक टॅमॅटो आहे, तो देखील रफली कट केलेला आहे. कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि आता आपण हे सगळं फ्राय करून घेणार आहोत. इथे पॅन गरम झालेला आहे आणि त्याच्यामध्ये 3 चमचे कमी तेल टाकलेलं आहे. गरम झाले आणि आता त्याच्यामध्ये मी जिरं घालून घेते. जिरं छान फुललं की त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. ह्याला कलर चेंज होईपर्यंत परतायचं नाही आपल्याला, फक्त थोडासा ट्रान्सपरंट झाला की आपण त्याचे वाटण करणार आहोत. अर्धा मिनटं कांदा तेलामध्ये फ्राय केला आहे, त्याच्याबरोबर आपण लगेच आलं आणि लसूण देखील घालून घेणार आहोत. त्याचबरोबर एक हिरवी मिरची जी घेतली होती ती देखील घालणार आहोत, ती देखील परतून घेऊया 1 मिनिट. आणि आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत कोथिंबीर, ही देखील रफली कट केलेली आहे, ही देखील घालून घ्यायची आहे. याच्यामध्ये तुम्हाला 7 ते 8 काजूचे तुकडे घेतलेले आहेत, ते देखील घालून घेतले. मी ते तुकडा काजू वापरलेला आहे, तुम्ही अख्खे होल काजू वापरले तरी चालेल. ते देखील परतून घ्यायचे. आणि आता शेवट आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत टोमॅटो.
आणि हे सगळं शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत मीठ, जेणेकरून लवकर सॉफ्ट होईल. आपल्याला कांदा टोमॅटो याचा कलर चेंज नाही करायचा, फक्त सॉफ्ट करून घ्यायचं आहे. मीठ घालून घेतलंय. अगदी 2 मिनिटं आपण याला परतून घेणार आहोत. 1-2 मिनिट झालेले आहेत आणि काजू पण छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आणि आता आपण हे गॅस बंद करून घेणार आहोत आणि पूर्णपणे थंड करून याचं वाटण करून घेणार आहोत. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घातले, त्याचबरोबर बटर घालून घेऊया. बटर छान मेल्ट होऊन द्यायचं आहे. बटर मेल्ट झाले, त्याच्यामध्ये 2-3 लवंगा, एक मोठी विलायची आणि काळी मिरीची पूड आहे ती घालून घ्यायची आहे. हलकीशी अर्धा मिनिट परतून घ्यायची आहे. आणि लगेच आपण जे वाटण बनवलं होतं कांद्याचं ते घालून घ्यायचं आहे. परतून घ्यायचं छान, मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर भाजी होते, तुम्ही नक्की करून पहा. एकदम सिंपल देखील आहे. एक 5 मिनिट आपण वाफ काढून घेणार आहोत. 5 मिनिट मसाला चांगला शिजतोय तोपर्यंत 2 टोमॅटोची मी प्युरी करून घेते बाजूला. पाहू शकता आपला मसाला जो आहे चांगला फ्राय झाला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये ड्राय मसाले घालून घेऊया. ड्राय मसाल्यांमध्ये सर्वप्रथम जाते हळद, अर्धा चमचा हळद घातली आहे, 2 चमचे धनेपूड, त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट घालणार आहोत. एक तिखट लाल तिखट आहे. आणि हे सगळं एकदा एकत्र करून घेऊया. त्याचबरोबर सुहानाचा पनीर मसाला आहे तो 1 चमचाभर घातला आहे आणि हा देखील परतून घेणार आहोत.
एकत्र करून घ्यायचं, जास्त भाजायचं नाहीये. आणि लगेच आपण 2 फ्रेश टोमॅटोची प्युरी केलेली आहे ती ॲड करून घेणार आहोत. एकदम पिकलेले टोमॅटो घ्यायचेत, म्हणजे असे रेड कलर एकदम येतो. त्याच्यामध्ये थोडासा मी रंगाचं लाल तिखट घातलेलं आहे टोमॅटो वाटताना. आणि हे 1-2 मिनटं झाकून ठेवूया. तेल सुटलं वाटणाला की आपण बाकीचं पनीर आणि मटर ॲड करणार आहोत. अगोदर जसं आपण कांदा टोमॅटो, एक टोमॅटो घेतला होता, आलं लसूण हिरवी मिरची परतून घेतलं. जर तुम्हाला ते स्किप करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट कच्चं देखील परतून घेऊ शकता, म्हणजे कच्च्यातच वाटण करून डायरेक्ट पॅनमध्ये भाजी बनवायला घ्यायची. पाहू शकता भाजीला वाटणाला आपलं छान तेल सुटलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत ग्रीन पीस म्हणजेच मटार. त्याचबरोबर पनीरचे असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत ते देखील ॲड करून घेते. आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला खालीवर करून घ्यायची भाजी. आणि 2 मिनिट आपल्याला मसाल्यामध्ये छान परतून घ्यायची, जेणेकरून पनीरमध्ये आणि मटारमध्ये छान याचा मसाल्यांचा आस्वाद येईल या पद्धतीने. आणि 1-2 मिनिट आपण झाकण ठेवून देऊया, म्हणजे मसाले चांगले मुरतील त्याच्यामध्ये. आणि आता 1-2 मिनिट झालेले आहेत, बघूया आपण. मस्त तेल सुटले पाहू शकता बाजूला. आणि paneer matar पण बघा किती मस्त दिसतंय. आणि आता आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आपल्याला हवं तेवढं पाणी, म्हणजे जसं तुम्हाला थिकनेस हवं आहे तसं. मला खूप जास्त थिकनेस नको आहे म्हणून मी इथे एक अर्धी वाटी इतकं पाणी घालून घेतलं आहे. परत एकदा एकदा ह्याला मिक्स करून घेऊया. आणखी थोडंसं घालून घेते मी, म्हणजे टोटल 1 वाटी इतकं पाणी मी घेतलेलं आहे.
या पद्धतीने त्याच्यामध्ये थोडंसं बटर घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कोथिंबीर थोडीशी घालून घ्यायची आहे. थोडीशी कस्तुरी मेथी जी आहे ती हातावर अशी रफ करायची आहे आणि ती देखील आपण अशी घालून घ्यायची आहे. सगळं परत एकदा एकत्र करून घ्यायचं आहे आणि अगदी 2 मिनटं आपण एक दणकून वाफ काढणार आहोत आणि आपली मटर पनीर जे आहे ते तयार होणार आहे या पद्धतीने. तर झाकून ठेवूया आणि एक 5 मिनटं आपण वाफ काढून घेऊया. आणि ते एक 5 मिनटं झालेली आहेत. मटर panieer chi bhaji जी आहे ती तयार आहे. पाहू शकता एकदम रेस्टॉरंटसारखे होती. आणि याच्यामध्ये आपण दही किंवा फ्रेश क्रीम देखील वापरली नाही आहे. जी ओरिजिनल पनीर मटरची जी चव आहे तीच आपण तशीच ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता आपण सर्व करून घेऊया. पाहू शकता आपली मटार panieer chi bhaji ready आहे. त्याचबरोबर लहान मुलांना बटर खूप आवडतं, त्याच्यामुळे थोडंसं बटर देखील घालून घेणार आहोत. पाहू शकता. आवडली असेल तर मसाला किचन होमला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील हिट करा. भेटते तुम्हाला अशा छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.